हॅलो, मी मनोज साहेबांना विनंती करतो की त्यांनी जरा दोन शब्द बोलावं, जरा मार्गदर्शन करावं.
गंधर्व आणि मानसी यांच्या संयुक्तिक आयोजित सत्यनारायण महापूजेला उपस्थित या ठिकाणी परेश चाळके, सुनील मोरे, शैलेशी, धनंजय धनंजय आवाज दिला ना, धनंजय, राजू केतन, प्रशांत आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यांची नावं काय घेत नाही, त्यांच्या सर्व पदाधिकारी माझ्या जवळचे आणि जुने आणि उपस्थित सर्व या सोसायटीचे सदस्य, पदाधिकारी आणि ज्यांनी या ठिकाणी भाग घेतला ते सर्व कलाकार. खरं तर आज बऱ्याच वर्षांनी एक चांगलं वातावरण बघायला मिळतं. मला वाटतं आठ वर्षे झाली असतील ना, दहा वर्षांनी गंधर्व आणि मानसी हा एकत्रित कार्यक्रम या ठिकाणी बघायला मिळतोय, त्याचा मला आता आनंद आहे. आणि मला असं वाटायला लागलेलं आहे की या सर्वांचा कारणीभूत मी मीच आहे, कारण का या ठिकाणी मी आणि परेश चाळके आणि सर्व मंडळी देखील एकत्रित या ठिकाणी दहा वर्षानंतर दिसतो तुमच्यासमोर. सर्वांचा आग्रह होता आणि त्या आग्रहाला मान देऊन सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी या ठाण्यामध्ये एकत्रितपणे लोकांच्या सेवेसाठी अर्पण करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर परेशपासून सर्व मंडळींनी, सुनील असू दे, सर्वांनी त्यांना हातभार लावला आणि आज मी शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये कार्यरत आहे, तुमच्यासमोर पुन्हा एकदा जाहीर करतो.
त्याच्यामुळे आता श्रीनगरचे काही प्रश्न क्षुल्लक असतील तर त्या ठिकाणी नेहमीच प्रश्नाला सामोरं जाण्यासाठी एकत्रितपणे तुमच्या समोर येऊ. मला माहित आहे की बरेचसे प्रश्न आहेत, काही स्वतःहून या ठिकाणी प्रश्न सॉल्व्ह करण्याचे, प्रश्न संपवण्याचे प्रयत्न चालले, परंतु काही अडचणी देखील आहेत. परंतु ज्या वेळेला एखादी अडचण येईल त्यावेळेला मी त्या ठिकाणी उभा आहे, आम्ही सर्व त्या ठिकाणी उभा आहे, तेवढं मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. एखादा चांगलं काम करत असेल तर त्या ठिकाणी मध्ये अडथळा निर्माण करू नये हा आपला स्वभाव आहे. आणि परंतु तो काम करत असताना त्याला जर अडचणी निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी ठामपणे उभं राहण्याची देखील ताकद आमच्यामध्ये आहे, हे या ठिकाणी स्पष्ट करतो. त्याच्यामुळे अनेक अशा कुठल्या गोष्टी असतील, कुठले काम असतील तर त्या ठिकाणी निर्भीडपणे तुम्ही कधी पण मला बोलवा, मी या ठिकाणी यायला तयार. दुसरी गोष्ट, एक दहा वर्षापूर्वी जे कलाकार पाहिले होते एवढे एवढे ते आज एका दोन मुलांच्या आया झालेल्या आहेत. माझ्यासमोर आमच्या बरोबर वाढलेल्या आणि त्यापैकी एक डान्स आता बघायला मिळाला. खरंच असं वाटलं की जरी वया वयाने मोठे असले तरी मनाने मात्र तरुण आहे, असं त्यांच्या डान्सवरनं मला या ठिकाणी कळलं. त्याच्यामुळे एक तर एकत्र येण्याचा फायदा काय असतो, आता जे वातावरण आहे ते वातावरण एकत्र येण्यामुळे झालेलं आहे. असेच एकत्र राहा. मी जास्त बोलत नाही, कारण का बऱ्याच पूजांना पूजे आहे, पूजे कार्यक्रम द्यायचा आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि नेहमीच आम्ही तुमच्याबरोबर राहू असं आश्वासन देतो. इथेच थांबतो. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र, धन्यवाद.